तुला फटकणार आहे आज मी.
अरे जातो की तुला. कशातलं दाड्या गायब करतो बघ.
बॉल असा डायरेक्ट मारला षटकार तू ये.
हा, तुला जाऊतो बघ. बघ माझी प्रॅक्टिस.
कोच ओ कोच थोडा गेला. पोरगा तुमच्यात कोण पाहुणा आलाय, त्याला बोलली किती येतोय का बघ.
पाहुणे, ओ पाहुणे, या खेळा येणार का?
काय मग खेळायला जाता का?
मग काय?
कुठला पाहुणा नुसता षटकार मारतोय, असा काय आणि तसा काय, बॉल नुसता पुडतोय काय. थांबा, तुम्हाला त्या बॅटेचं वाटोळं काय केलं दाखवतो. ही काय बॅट, नुसता एकदा असा घुसतोय, कधी असा घुसतोय. काय करा सांगाय तुम्हाला, बॉल फोडला बघा बॅटेचं फक्त आमच्या वाटोळं गेलं आपटून आपटून. आणि असला बॉल मारतोय का नाही, असा मारत होती बॉल निघत जातोय.
आज तुम्हाला काय खेळायला देत नाही का कधी?
कधी दिलंयस आयुष्यात? कधी मारलाय असा मारलाय?
मग मारलेलं नाही तुम्ही बी?
कधी मारलाय?
कधी म्हणजे?
पाहुण्याला का थापा सांगतोय नुसत्या.
पाहुणं हे तर काय ऐकू नका.
तुम्ही पाहुणा आज बघा खेळताना कसा मारतोय शर्ट, असा नुसता होतोय का असा.
बघा आज कसा मारतो.
360.
5 मिनिटात तुम्हाला कळेल. थांबा थांबा, तिथून हाक मारतो. ओ कोच, या इकडे.
काय रे?
हे संग्राम थप्पा लावती पाहुण्याला. मी असा षटकार मारतो, मी असा षटकार मारतो.
360 असा कुठला शर्ट?
360 हो कधी मारलाय सांगा जरा.
काय संग्राम,
हे पाहुण्याला आमच्या थप्पा लावतो या
कितीदा मारले ते, कसले थप्पा सांगते बघा की.
कसलं कोचिंग कसली झाली आहे तुझी? असा मारतो, आडवा मारतो, झोपून मारतो, पालता बडून मारतो.
अहो सांगते बघा कसा.
आणि सांगतोय काय, कराट्यात बॉल फोडतोय. आता ह्याला बॉल फुटतोय.
आई शपथ. रोहित शर्माच्या मध्ये ह्याला झाली धावायची.
ह्याला शर्मा म्हटलं असतो की बॅटेचं वाटोळ गेले ते नुसता नुसता ते दगडा आपटतोय अशी.
हो, काय बी म्हणू नका, धावतो की तुम्हाला. चला खेळाय, चला खेळाय, तुम्हाला धावतो.
टेकतला बॉल गेला तरी कळना.
हे आमचा प्लेअर चांगला आहे काय?
पाहुणं काय ऐकू नका यायचं पाहुणं.
प्लेयर्स काय
पण नाही, तुझं पण नाही, कोचचं पण नाही. आज मी येऊन बघतो ग्राउंडवर.
हा बघा बघा. आणि ह्याने जर नाही नाही मारलं त्याला मारायचा. मी मारणार बॉल नाही फोडणार, मी याला फोडणार,
नाही नाही, ह्यो बॉल फोडणार आहे, ह्यो बॉल फोडणार आहे. माझ्या प्लेअरला नाव ठेवले ते. ह्यानं नाही बॉल फोडला का नाही, ह्याला उचलून
मी याला फोडणार.
अहो तुम्हाला धावतो आज, धावतो.
फेकायचा पवायचे,
बाउंड्रीवर खाली फेकणार, बाउंड्री फेकणार मी तुला.
हा, अहो तुम्हाला
मी
ह्याला फोडायचा.
उचललं पाहिजे, बॉल घालितो का नाही बघा, तुमच्या सकट बॉल घालितो,
चालो नाही. चला
विघ्नेश विघ्नेश सोड,
तुमच्या सकट बॉल घालितो.
चला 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 चला
विघ्नेश सोड, सोड, विघ्नेश सोड, विघ्नेश सोड, सोड, विघ्नेश, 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 आपण आपण जाऊया.
तुमच्या सकट बॉल घालितो.
हो, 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 हो. थांब, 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 थांब.
जातो मी, जातो मी.